Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. माढ्यासाठी बत्तीस उमेदवार रिंगणात. माढा मतदारसंघात बत्तीस उमेदवार निवडणूक रिंगणात राहिल्यामुळे मतदानासाठी प्रत्येक मतदान केंद्रात तीन मतदान यंत्रांची व्यवस्था करावी लागणार आहे. माढा मतदारसंघात एकूण एकोणीस लाख शहाण्णव हजार शंभर मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यात दहा लाख बत्तीस हजार सहाशे सत्तर पुरुष तर नऊ लाख पंचावन्न हजार सातशे सहा आणि इतर सत्तर यांचा समावेश आहे. या मतदारसंघात अठरा मतदान केंद्रे संवेदनशील असून यात माणमध्ये सर्वाधिक नऊ मतदान केंद्र करमाळ्यातील आहेत. निवडणूक अधिकारी मोनिका सिंह ठाकूर यांनी ही माहिती दिली. माढा मतदारसंघासाठी मतदान सात मे रोजी होणार आहे. या मतदारसंघामध्ये बत्तीस उमेदवार रिंगणात असले तरी प्रमुख लढत ही शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील आणि भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यातच होणार असल्याचं चित्र दिसत आहे.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने त्रेचाळीस माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक प्रक्रिया आपल्याला माहीतच आहे की बारा चार दोन हजार चोवीस पासून सुरू झालेली आहे. त्यानुसार बारा चार दोन हजार चोवीस ते एकोणीस चार दोन हजार चोवीस या नामनिर्देशन स्वीकारण्याच्या कालावधीमध्ये एकूण बेचाळीस उमेदवारांची पंचावन्न नामनिर्देशन पत्र दाखल झाली होती. दिनांक वीस चार दोन हजार चोवीस रोजी या नामनिर्देशन पत्रांची छाननी होऊन एकूण आपले अडोतीस उमेदवारांची सत्तेचाळीस नामनिर्देशन पत्र वैध ठरवण्यात आली होती. तसंच चार उमेदवारांची आठ नामनिर्देशन पत्रही अवैध ठरवण्यात आली होती. आणि उमेदवारी अर्ज मागे माघारी घेण्याकरिता आयोगाने दिलेल्या कालावधीत दिनांक बावीस चार दोन हजार चोवीस पर्यंत एकूण सहा उमेदवारांनी माघार घेतलेली आहे. माघारी अंती आता त्रेचाळीस माढा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीकरिता अंतिमतः बत्तीस उमेदवार निवडणूक लढवणार असून त्यांची यादी आपल्याला सेवेनुसार मी देणार आहे. तसंच आपल्याला सोळा मार्च पासून जी आचारसंहिता आपली लागू झालेली आहे त्याचे डूज अँड डोंट्स आपल्याला माहीत आहेत. त्याची यादी एक खिडकी कक्षातून पुरवण्यात आलेली आहे.
तर एकूण जे त्रेचाळीस माढा लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीकरता मतदान करणाऱ्या मतदारांची जी संख्या आहे ती एकोणीस एकोणीस लाख शहाण्णव हजार एकशे म्हणजे शंभर एवढी आहे. त्यापैकी पुरुष मतदार जे आहेत दहा लाख पस्तीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर आणि स्त्री मतदार आहेत नऊ लाख पंचावन्न हजार सातशे सहा आणि अदर जेंडर आहेत इतर मतदार सत्तर आणि चार हजार नऊशे अडोतीस हे सैनिक मतदार आहेत. आणि फलटण जो आपला दोनशे पंचावन्न फलटण आहे त्यामध्ये आठ ओव्हरसीज वोटर्स आहेत, त्यापैकी सहा पुरुष आणि दोन महिला आहेत. त्यानंतर त्रेचाळीस माढा मतदारसंघामध्ये मध्ये एकूण दोन हजार तीस एवढी मतदान केंद्र आहेत. शहरी दोनशे बावन्न आणि ग्रामीण सतराशे अठ्ठ्याहत्तर. तसेच एकूण अठरा मतदान केंद्र जी आहेत ती संवेदनशील आहेत, क्रिटिकल पोलिंग स्टेशन. या लोकसभा मतदारसंघातील एक हजार सत्तावीस मतदान केंद्रांवरती वेबकास्टिंग करण्यात येणार आहे. या दोन हजार तीस मतदान केंद्रापैकी दहा ही युवा चलित मतदान केंद्र आहेत, बारा ही महिला संचलित आहेत आणि सहा ही दिव्यांग संचलित मतदान केंद्र स्थापन करण्यात आलेली आहेत. आपल्याकडे त्रेचाळीस माढा मतदारसंघामध्ये पंच्याऐंशी वर्षावरील बत्तीस हजार एकशे चौवेचाळीस एवढे जे मतदार आहेत.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.